आहे महत्त्वाचे महत्त्वाचे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया महत्त्वाचे महत्त्वाचे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे एक गाणं. महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे फार फार महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे. बेसिक आले तरच, जमले तरच जीवन सुखाचे, जीवन सुखाचे, वारे वाहतील यशाचे, वारे वाहतील यशाचे. म्हणून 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 खूप खूप बेसिक महत्त्वाचे. म्हणून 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 खूप खूप बेसिक महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. म्हणून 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 महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा बेसिकचे. म्हणून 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 महत्त्व ओळखा, मूल्य ओळखा बेसिकचे. दरवाजे उघडा मनाचे, मूल्य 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 ओळखा शिक्षणाचे, ओळखा शिक्षणाचे. धडे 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 आधी धडे घ्या बेसिकचे, मूलभूत पायाचे. धडे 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 आधी धडे घ्या बेसिकचे, मूलभूत पायाचे. महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. मराठी असो या इंग्रजी, गणित असो या हिंदी असो, मराठी असो या इंग्रजी, गणित असो या हिंदी असो, महत्त्वाचे महत्त्वाचे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. जसे जेवण महत्त्वाचे, पाणी महत्त्वाचे, तसे तसे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. जसे जेवण महत्त्वाचे, पाणी महत्त्वाचे, तसे तसे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. महत्त्वाचे महत्त्वाचे बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. बेसिक नाही आले, नाही जमले तर, बेसिक नाही आले, नाही जमले तर तर मराठी इंग्रजी गणित काहीच येणार नाही, काहीच जमणार नाही. बेसिक नाही आले, नाही जमले तर तर मराठी इंग्रजी गणित काहीच येणार नाही, काहीच जमणार नाही, समजणार नाही, कळणार वळणार नाही. किती शिकून या पुढे पुढे जाऊन काहीच फायदा होणार नाही, काहीच फायदा होणार नाही, यश यशच मिळणार नाही. म्हणून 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 शिका शिका आधी बेसिक बेसिक, शिका शिका आधी बेसिक बेसिक. बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे.
वाचता येत नसेल मराठी इंग्रजी तर पुढे पुढे जाऊन काय फायदा, पुढे पुढे जाऊन काय फायदा? वाचता येत नसेल मराठी इंग्रजी तर पुढे पुढे जाऊन काय फायदा, काय फायदा? जमत नसेल, येत नसेल बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार वगैरे वगैरे तर भरभर वर्ग बदलून काय फायदा, काय फायदा? पास ना पास, पास ना पास, नुसते नावाला पास होऊन या टक्केवारी पडून काय फायदा, काय फायदा? म्हणून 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 घ्या घ्या शिक्षण जोरदार जोरदार बेसिकचे. म्हणून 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 घ्या घ्या शिक्षण जोरदार जोरदार बेसिकचे, जोरदार जोरदार बेसिकचे, जोरदार जोरदार बेसिकचे. महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. जसे घर बांधायचे तर पाया पक्का पाहिजे, खणखणीत दणदणीत पाहिजे. जसे घर बांधायचे तर पाया पक्का पाहिजे, खणखणीत दणदणीत पाहिजे, तसा शिक्षणाचाही पाया पक्का पाहिजे. मराठी इंग्रजी गणिताचा पाया पक्का पाहिजे तर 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 अंतरच तर भरगच्च यश मिळेल. म्हणून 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 बेसिक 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 आधी मराठी इंग्रजी गणिताचे बेसिक खणखणीत शिका, खणखणीत शिका, दणदणीत शिका, दणदणीत शिका. बेसिक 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 हे सर्वात महत्त्वाचे. बेसिक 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 हे सर्वात महत्त्वाचे, सर्वात महत्त्वाचे, सर्वात महत्त्वाचे, सर्वात महत्त्वाचे, महत्त्वाचे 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 बेसिक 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 फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. बेसिक आले तरच, जमले तरच जीवन सुखाचे, वारे वाहतील यशाचे. म्हणून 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 खूप खूप बेसिक महत्त्वाचे. म्हणून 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 खूप खूप बेसिक महत्त्वाचे, महत्त्वाचे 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 बेसिक बेसिक फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे, फार फार महत्त्वाचे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा.